तर मित्रांनो, तर स्वागत तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. तर आज अचानक प्लॅनिंग झाली की बाहेर फिरायला जायचं, तर आपण तयारी केली आहे. आता ते सामान गाडीमध्ये ठेवायचं. पाणी ठेवून घेतलेलं आहे. बघा गाईज, कवर किती प्रीमियम दिसतंय.
त्यांचा कोण
तर आधी आम्हाला दौलताबादला जायचं होतं, नंतर प्लॅनिंग कॅन्सल झाली आणि आम्ही आता घृष्णेश्वरला जाणार आहे.
जावं लागेल आपल्याला साहेबांना.
फायनल आहे. आता सर्व तयारी झाली आहे, आता निघूयात. तर आता आम्ही शेवगावमध्ये एंटर केलेलं आहे. एक इथं नवीन दुकान आलंय, श्री स्वामी समर्थ. हा, तिथून त्या माणूस भुतिया साई पूजा.
सरपंच लोकांनी फुकट असं.
झोपलं त्याला म्हणलं चोर आला. धरणाची भिंत आहे.
पाणी पाहिजे यांना का नको?
पैठणचं धरण,
नाही.
नाथसागर धरण सध्याला बंद आहे. हे बघ, ते तिथं टाकायला झाले.
नाथसागर नाव दिसेना आपल्याला, लय लांबून दिसतं ते नाव.
नगरमध्ये आलो होतं आणि खूप भूक लागली, त्यामुळे आता इथे जेवण चालू आहे. डेरी खा नाही तू, चटणी पण आहे. देवगिरी किल्ला.
खाली लेण्याद्रीपेक्षा खाली.
लेण्याद्रीपेक्षा खाली थोडं आहे ते उंचच राहणार.
हे उचलून द्या, आपण येतो.
हे मध्ये झाडं बिडं येतात ते.
बुलबुलैया.
त्यावर डोंगरावर गेल्यावर घ्यायला तिथून
आता आम्ही घृष्णेश्वर जे 12वे ज्योतिर्लिंग आहे तिथे आलेलो आहोत.
तिकड नसतं रस्ता आहे ना.
बघू शकता. तर आपल्याला तिकडे मंदिर आहे, तिकडे जायचं. ते बघा तिकडे. आता आम्ही मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर आलो आहे. मंदिरामध्ये शूटिंग अलाउड नाही, त्यामुळे नाही घेतली.
ते आपलं ते पान.
गर्दी होती त्यामुळे आतला व्लॉग नाही घेऊ शकत केलाय. आणि आता आम्ही आलो भद्रा मारुतीला. ते बघा तिकडे मंदिर. घोडा खरा आहे खोटा?
सवारी करायला
हो. तर आता आम्ही आलो देवगडला.
बघ नारळ असं घेऊन मस्त बर.
पोरगं नाही त्याचा बाप इथं कधी जेवतो. तू थांब, तुझा व्हिडिओ फोटो.
बाय कसं लाटा.
वटवागुळी तिथं, वटवागुळी
कोणते लटकले तोंड कसं
वटवागुळी बसल्यात ते दिसना.
अण्णाला.
तुला जायचं का पाण्यात?
नाही.
हा.
आता दर्शन झाले, आता आम्ही नदीकडे जाणार आहोत. तर चला. बसून काढू तिथं आपण सेल्फी. बस चालणार
बरोबर.
2%.
थोडं थोडं पाहायला जाय ना असं पाणी निघालं.
मी करते.
पाणी बघ दिसतंय ना.
चला.
बंद करेल.